काय जात या कुत्र्याची?
पिटबुल.
पिटबुल. बघू शकता, बघूनच भीती वाटते, माणूस जवळ जात नाही अशी कुत्रे आहेत. शिजू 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 जाते.
पाच जागी चॅम्पियन झाली.
ओके.
शिर्डी, पुन्हा अमरावती, कोल्हापूर.
हा हा प्रदर्शन मध्ये
हा, प्रदर्शनमध्ये. हां.
अकरा लाख रुपयाची ही गाय आहे समजा.
हां.
मित्रांनो, नांदेडचे हेमंत भाऊ पाटील त्यांच्या घरचा हा घोडा आहे आणि त्याचं नाव हे रफ्तार त्यांनी ठेवलेलं आहे. आणि पाहू शकता दोघा दोघाला समान चालले, इतकं पॉवर त्या या घोड्यामध्ये आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत मित्रांनो माळेगाव यात्रेमध्ये. आणि ही जी यात्रा आहे मित्रांनो, या यात्रेला तीनशे वर्षांची परंपरा आहे. आणि या यात्रेमध्ये दरवर्षी पशु प्रदर्शन हे भरत असते. त्याच्यामध्ये गाय वर्ग, अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन हे या ब्लॉगमध्ये आपण सर्व या बघणार आहोत. तर मित्रांनो या व्हिडिओला एंडपर्यंत बघा. आणि मित्रांनो माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो चालू करूया आजचा ब्लॉग, let's go.
तर मित्रांनो सर्वप्रथम इथं समोर बघू शकता, अं, हे जे कुत्रा आहे त्याची जात आपण विचारू. मित्रा, काय जात आहे या कुत्र्याची?
पिटबुल.
पिटबुल.
हो.
कोण्या कोण आल्या?
हे कारेगाव.
कारे कोण आल्या?
हो.
हे प्रदर्शन अजून चालू झालं नाही का?
नाही नाही, चाल झालं नाही.
किती वर्षाचं आहे?
ये बारा महिन्याचं.
बारा महिन्याचं आहे.
हो.
तर मित्रांनो बघू शकता खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कुत्रे, त्यांची वेगळ्या वेगळ्या प्रकारची, अ, प्रजातीचे इथे कुत्रे आलेले आहेत. आणि आपला आहे का? आपला आहे? काय नाव आपलं?
हा,
नाव काय आपलं?
वजीर.
वजीर. कोणती जात आहे?
कारवान.
कारवान. कोण्या गावून आले?
साई.
किती वर्षाचं आहे?
दोन वर्षाचा आहे.
दोन वर्षाचं आहे.
हो.
प्रदर्शनासाठी किती वर्षापासून भरते इथं माळेगावला?
हो. आता इथं काय ह्या वर्षी आणलं ह्याला.
बरं, त्याच्या आधी?
हम्म. ह्याच्या आधी बक्कळ दुसरे कुत्रे पण बारीक बारीक होती, मोठं होतं म्हणून आणलं.
मित्रांनो समोर बघू शकता खूपच क्यूट असे कुत्र्यांचे पिल्ले आपल्याला इथं बघायला मिळाले. तर अं, कोणाचे आहेत ते? आपले आहेत का?
हम्म.
काय प्रजाती कोणती आहे?
ये पमेलियन है, पमेलियन पमेलियन है, जर्मन शेफर्ड है, वो भी अपना है, वो डॉग है, फिर वो पमेलियन अपने छे, वो भी दो, हाँ अपने छे, वो इधर डॉग है, इधर एक जर्मन जर्मन शेफर्ड भी है.
हा, फॅमिली और है क्या? वो भी फैमिली आपले वो कौन सा है? जर्मन शेफर्ड. ओके.
दिसण्यामध्ये सर्वात डेंजर जे असतात ते जर्मन शेफर्ड असतात. आणि इथं समोर तुम्ही बघू शकता, बघूनच भीती वाटते, माणूस जवळ जात नाही अशी कुत्रे आहेत.
जीत सोलंकर, लातूर.
कोण्या गावून आल्या? लातूरहून आल्या. किती महिन्याचा आहे?
अठरा महिन्याचा आहे.
हा, अठरा महिन्याचा आहे.
अठरा महिने. हां.
काय नाव काय ठेवलं सर?
भालू.
भालू. आणि मेटअपसाठी जर समजा कॉलिंग वगैरे करू शकता का आपल्याला?
हो, करू शकता ना.
जर कोणाला करायचं असेल तर तरी आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगून टाका.
हो. Nine five four five one nine one triple zero.
प्रजातीचे आहेत का डॉग्स आपल्याकडे?
हो, आहेत. आपल्याकडे शिजू आहे, लॅब आहे, जर्मन शेफर्ड.
Thank you. चला, कोण्या गावून आल्या?
राम राम, जय लातूर.
जय श्रीराम. जय श्रीराम.
लातूर लातूर हं, लातूर.
लातूरहून आल्या. हे जे पशु प्रदर्शन जे भरते माळेगाव यात्रेचं, हे समजा किती दिवस चालते?
हां, हे पशु प्रदर्शन अकरा दिवस चालतं आणि जर समजा जर हे जर वाटलं त्यांना कालावधी वाढवून बी घेतात त्यांनी.
Okay okay. हे जे आपण आणले हे डॉग, याची प्रजाती काय आहे?
ही रॉटविलर आहे सर, रॉटविलर.
रॉटविलर. ओके, आता किती महिन्याचा आहे?
ही आता आहे एक अडीच वर्षाचा.
अडीच वर्षाचा आहे. आपल्याकडं हेच आहे का अजून मिळतात?
ऑल ऑल ब्रीड भेटतात माझ्यापाशी, ऑल ब्रीड भेटतात.
ऑल ब्रीड समजा मेटअप वगैरे करायचं असेल तर होते का आपल्याकडं?
सगळं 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 होतं.
ओके, तरी आपला कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगून टाका आमच्या दर्शकांना.
नव्वद एकोणपन्नास चौऱ्याण्णव चौवेचाळीस एकवीस, लातूर, महाराष्ट्र.
ओके, तर मित्रांनो मेटअप वगैरे काय करायचं असेल तर तुम्ही करू शकताय. ऑल ब्रीड आहेत. काय नाव मित्रा तुझं?
ओम.
ओम आहे का? कोण्या गावून आल्या?
लातूर.
लातूर आल्या. Okay okay. हे काय प्रजाती काय याची?
हा,
प्रजाती जात जात काय याची?
लॅब्रोडॉर.
लॅबरलॉट.
लॅब्रो डॉग आहे का? किती महिन्याचा आहे?
दो सोळा महिन्याचा, सोळा सोळा
सोळा.
सोळा महिन्याचा आहे का?
महिन्याचा. हा, सोळा महिन्याचा.
बरं बरं. आता हेच मिळते का दुसरे पण मिळतात आपल्याकडे?
दुसरे मिळते.
नाही ना, आपल्याकडे सगळ्या जातीचे मिळतात.
ओके,
स्पेशल लॅबमध्ये मोठं काम आहे.
असं मेटअप वगैरे करायचं तर करू शकता समजा.
हा, करू शकतो, मीट मीटिंगला वगैरे वापरू शकतो. लातूर डॉग हाऊस नावानं आमचं डॉग हाऊस आहे. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट चौसष्ट झिरो पाच सत्याहत्तर, महाराष्ट्र, लातूर.
चला, तरी आपली कोणत्या कोणत्या प्रजाती मिळतात आपल्याकडं?
लॅब्रोडॉर, रॉटविलर, डॉबरमॅन इत्यादीच काम आहे आपलं.
तर मित्रांनो समोर आल्यानं इथे एक वेगळ्या प्रजातीचं जे आहे ते डॉग आपल्याला बघायला मिळाले. आपण विचारू त्यांना याची प्रजाती कोणती आहे.
कारवान.
कोणती प्रजाती आहे?
कारवान कारवान.
कोण्या गावून आल्या?
नांदूर.
नांदूरहून आल्या का?
हम्म.
किती महिन्याचं आहे?
एक वर्षाचा आहे.
एका वर्षाचं आहे का?
हम्म.
ओके. तर आता हेच मिळतात का दुसरे पण आहेत आपल्याकडे? म्हणजे हेच आहेत का?
नाही नाही, हेच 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 हेच.
तर मित्रांनो तर मित्रांनो कुत्र्यांसोबतच आपल्याला दुसरे पण पक्ष्यांचे, जनावरांचे प्रजाती आपल्याला बघायला मिळतात. जसं इथं की गावरानी कोंबड्या आहेत आणि त्याचबरोबर इथं समोर पाहू शकता वेगळ्या प्रजातीचे हे कोंबडे आपल्याला पाहायला मिळतात. कोण्या गावात आल्या?
आम्ही खडक मांजरी.
हे हे कोणती प्रजाती आहे?
ही हे दुसऱ्याची आहेत.
ते दुसऱ्याचे आहेत का? ठीक आहे, ठीक आहे.
हा, हे आपले हे आपले आहेत.
हे काय प्रजाती कोणती आहे?
ते हा हे श्याम मुर्गे, छोट्यातून श्याम मुर्गे.
कोणती प्रजाती आहे? श्याममुर्ग आहेत का?
हा, छोटे छोटे.
छोट्या साईज मध्ये.
हा, छोटे साईज.
हो.
विकत विकण्यासाठी कोण्या गावून आल्या?
हा, विकण्यासाठी. लोहा.
लोह्याहून आल्या का?
हा, लोहा.
काय कितीला आहे रेट काय?
पाचशे रुपये जोडी नर्मदीची.
नर मादी पाचशे रुपये जोडी.
हा, पाचशे.
साईज काही नाही का? छोटे मोठे कोणतेही घ्या.
हा, कोणते घ्या, साईजचं काही नाही. हा नर आहे, हा मादी आहे.
हे नर आहे, हे मादी आहे.
हा, हे नर आहे, मोठी
ही मादी आहे मोठी वाली. ही मादी आहे. काय कोणती जात आहे ही?
कारवान जात आहे.
हा, कारवान जात आहे का?
कारवान जात. हो.
विक्रीसाठी आणल्या?
हो, विक्रीसाठी आणले.
बरं बरं. काय रेट काय यांचा?
यांचे आठ हजार रुपये, यांचे नऊ हजार, त्यांचे नऊ हजार.
नऊ नऊ हजार आणि हे आठ हजारचं. बरं बरं. कोण्या गावून आल्या?
कामजळगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
प्रदर्शनसाठी पण आल्या आणि विक्रीसाठी पण आल्या.
हो, प्रदर्शनासाठी पण आणि विक्रीसाठी पण.
नमस्कार भैया.
नमस्कार.
काय कोणती जात आहे?
डाबरमॅन.
गव्हर्नमेंट. ओके. काय विक्रीसाठी आणल्या का प्रदर्शनासाठी?
प्रदर्शनसाठी आणलं.
कोण्या गावून आल्या?
कर्नाटक, बिदर.
कर्नाटकमधून आल्या. बरेच लांबून आल्या तुम्ही. दरवर्षी येता? दरवर्षी. तर मित्रांनो, सर्वात डेंजर कुत्र्यानंतर इथं आता समोर सर्वात क्यूट कुत्रे आपल्याला इथं पाहायला मिळतात. अं, काय प्रजाती कोणती आहे?
शिजू.
शिजू.
शिजू जाते.
ओके. काय विक्रीसाठी आणल्या का?
विक्रीसाठी.
काय रेट काय?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार.
पंधरा हजार.
एकाला?
एका बच्च्याचे.
मेल फिमेल कोणतंही?
मेल फिमेल दोन्ही.
कोण्या गावाहून आल्या?
हिंगोलीहून आलो.
हिंगोलीहून आल्या.
हां.
तुम्ही किती वर्षापासून येताय?
मी पाच वर्षापासून येतो, दरवर्षी येतो. पाच ते सहा वर्षापासून दरवर्षी येत असतो.
रेग्युलर येत असता?
मी डॉग प्रेमी आहे. मी सर्व यात्रा बघायला नेहमी दरवर्षी येत असतो.
Okay okay.
हां, यावेळेस पहिल्यांदा हे माझ्या घरी पपी होते, ते सोबत घेऊन आलो आहे. माझा भाऊ आहे सोबत, त्यांच्यासोबत आलो आहे.
मित्रांनो, कुत्र्यांसोबतच इथं वेगळ्या प्रकारचे अ, एक समोर मांजर आपल्याला बघायला मिळाली. त्याची काही प्रजाती असेल ते पण आपण विचारणार आहोत. अ, नमस्ते भैया. हे प्रजाती कोणती आहे मांजरीची?
हे पर्शियन कॅट आहे सर.
पर्शियन कॅट आहे. ओके. तर सध्या हेच आणले का प्रदर्शनासाठी?
हो सर, हो सर.
तर याच्यात वेगळे पण आहेत का आपल्याकडे मिळतात?
अजून दुसरे एक पाच सहा जण आहेत.
ओके. त्या कोणते कोणते प्रजाती असतात त्याच्यामध्ये?
हे पर्शियन आहे, पण दुसरी पर्शियन पर्शियन मोठी कॅट आहे.
हां हां.
अलग अलग जाती त्याच्या.
वेगळे वेगळे.
हा, वेगवेगळे.
फक्त आपण पेटमध्ये मांजरच ठेवतो का दुसरं पण काही ठेवतो?
नाही नाही, मांजरच आहे फक्त.
आपण मांजर.
जवळपास सात महिने वय आणि आठ किलो वजन आहे.
आठ किलो वजन.
हा, आठ किलो वजन.
ओके. विक्रीसाठी पण आहेत काही?
हो.
काय कितीला आहे?
हे पंचवीस हजार रुपयाला एक मांजर आहे.
मेल फिमेल कोणतेही घ्या.
हा, कोणता पण घ्या.
मित्रांनो, या पशु प्रदर्शनमध्ये सर्वात मोठ्या साईजमध्ये आता इथं समोर आपल्याला हे जे डॉग आहे ते बघायला मिळाले.
हा, नमस्कार, माझं नाव वरुण पाटील. मी वरवंड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड इथला रहिवासी आहे.
Great Dane dog आहे, फॉन कलरमध्ये, दोन वर्षाचा आहे सध्या. गेल्या वर्षीचा चॅम्पियन हाच होता माळेगावचा. यंदा पण आला शोसाठी, सेलसाठी नाही. आपण याला मीटिंग स्टडसाठी अवेलेबल आहे.
ओके, तरी तरी आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगून टाका.
हां,
चालेल.
double seven zero double nine triple two seven one. नांदेडला दूध डेअरीपाशी स्टड अवेलेबल राहील मीटिंगला.
रेटिंगला.
हां.
तर मित्रांनो, सर्व प्राण्यांमध्ये आता समोर आल्यानं बघत बघत आपल्याला इथं गायचं पण प्रदर्शन आहे. अ, नमस्कार काका, कोण्या गावाहून आल्या?
नमस्कार. हाशेगाववाडी.
ओके, आपलीच गाय आहे का?
हा, आपलीच आहे.
ओके ओके, विक्री पण करता प्रदर्शन?
होऊ शकते. हां हां.
किती वेळा नाही काही?
पहिलं नाही.
पहिले नाही का?
हम्म.
किती देते दूध?
पाच लिटर एका टायमाला.
एका टायमाला पाच लिटर.
हम्म.
काय तरी किंमत काय याची?
जी किंमत सरासरी साठ ते पासष्ट हजार होईल.
साठ ते पासष्ट, कमी जास्त होते समजा रेटमध्ये.
हां हां, कमी.
राम राम मित्रा, कोण्या गावून आल्या?
राम राम. हसेगाववाडी, औसा तालुका, लातूर जिल्हा.
आता हे माळेगावचं यात्रेमध्ये हे जे पशु प्रदर्शन आहे, प्रदर्शनसाठी आहे का विक्रीसाठी आणले?
हां. प्रदर्शनसाठी पण, विक्रीसाठी पण.
दोन्ही पण आहे.
हा.
ओके, हे गाय आहे ना, तर काय किती वेळा नाही?
हा, गाय. ते आता दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही.
हा.
काय दूध काय देते?
दूध अं, दोन टायमाची दहा लिटर.
म्हणजे पाच पाच लिटर समजा.
हा, पाच पाच लिटर.
काय तरी कितीला विकायचे?
अकरा लाख रुपये.
अकरा अकरा लाख रुपये.
लाख रुपये. हा, आपली गाय पाच जागी चॅम्पियन झाली.
ओके, हां हां, प्रदर्शनमध्ये
शिर्डी, पुन्हा अमरावती, कोल्हापूर. हा, प्रदर्शनमध्ये. हा.
अकरा लाख रुपयाची ही गाय आहे समजा.
हा.
मित्रांनो, या पशु प्रदर्शनमध्ये आता हे अश्व म्हणजे घोडे आलेले आहेत प्रदर्शनासाठी आणि इथं पाहू शकता किती मोठ्या साईजमध्ये हे घोडे आहेत. कुठून आल्या?
नांदेड.
नांदेडहून आल्या. Size
Sixty two.
Sixty two आहे. किती वर्षाचे आहे?
ते पावणे तीन.
पावणे तीन वर्षाचे. काय नाव काय ठेवले?
पुष्पा.
पुष्पा झुकेगा नाही. त्याचबरोबर इकडे पाहू शकता व्हाईट कलर मध्ये आहे आणि कशी अंगात भरून आहे ते पण पाहू शकता. दोघा दोघांना हे जे घोडा आहे ना, दोघा दोघांना घोडा हे सांभाळणार चाले, इतकी पॉवर आहे त्याच्या त्या घोड्यामध्ये. कहाँ से आहे?
नांदेड़ से खातेदार हेमंत पाटिल साहब, खातेदार हेमंत पाटिल साहब के उधर से.
नांदेड से. क्या नाम? हेमंत भाऊ पाटिल.
हाँ, उनके.
हाँ हाँ, उनके है क्या? क्या नाम क्या रखे इसका?
इसका नाम रफ्तार है. रफ्तार.
रफ्तार. क्या होगा क्या अभी सिलेक्शन होगा?
देखते हैं, चल रहा अभी.
चल रहा क्या? कितने साल की है? कितने साल का है?
दो साल का.
दो साल का है. मित्रांनो, नांदेडचे हेमंत भाऊ पाटील त्यांच्या घरचा हा घोडा आहे आणि त्याचं नाव हे रफ्तार त्यांनी ठेवलेलं आहे. आणि पाहू शकता दोघा दोघाला समान चालले.
अ, इतकं पॉवर त्या या घोड्यामध्ये आहे. या बाजूला आपल्या पाठीमागं पाहू शकता ब्लॅक कलरमध्ये हा जो घोडा आहे, अ, किती याची उंची आणि किती धनगडगड आहे आपल्याला ते दिसून आले. काय नाव काय या घोड्याचं?
बगीरा.
अ?
बगीरा.
बगीरा. कुठून आल्या?
Nanded, M I D C.
Nanded M I D C आल्या. काय किती वर्षाचा आहे?
हा बत्तीस महिन्याचा आहे.
बत्तीस महिन्याचा.
हम्म, दोन दात.
काय हाईट काय याची?
त्रेसष्ट प्लस.
त्रेसष्ट प्लस आहे अजून. चला अजून पाहू या बॅक साईडला इथे एक वेगळ्या कलरचा घोडा आपल्याला पाहायला मिळाले. भाई जी क्या नाम आपका?
यश.
कहाँ से आए?
नांदेड़.
नांदेड़. सब घोड़े नांदेड़ से आए लग रहा है.
हाँ, नांदेड़ से ही आए वाले.
क्या कितने कितने साल का है?
ये साढ़े तीन साल का है.
साढ़े तीन साल का है. क्या नाम क्या रखे इसका?
गुरबाज.
गुरबाज. हाइट क्या है इसकी?
अभी चौसठ है देखो.
चौसठ प्लस है.
चौसठ प्लस.
चौसठ प्लस है. ओके ओके, बहुत ही बेहतरीन है, हाँ? एकदम यूनिक कलर दिख रहा है इसका. हाँ, या अश्वामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथं हे जे अश्व म्हणजे घोडे, हे घोडे आलेले आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या साईजमध्ये आहेत. अजून याचं सिलेक्शन वगैरे काही झालं नाही, अजून चालू आहे. आणि या बाजूला आपण पाहू शकता. कुठून आल्या? कहाँ से आहे?
उदगीर साहेब.
उदगीर साहेब.
हो.
क्या नाम क्या रखे इसका?
हिम्मत.
हिम्मत.
हिम्मत हिम्मत.
हिम्मत ना?
हो.
हा, हिम्मतची किंमत काय? किती घे म्हणजे किती वर्ष किती झाले?
पाच वर्षे.
पाच वर्षाची.
हो.
हाईट हाईट काय?
त्रेसष्ट प्लस.
त्रेसष्ट प्लस आहे.
हो. प्राईस पाच लाख रुपये.
पाच लाख रुपये प्राइस आहे.
हो हो.
विक्रीसाठी?
हो, विक्रीसाठी.
विक्रीसाठी आणल्या तुम्ही?
नाही, शोसाठी आणलं होतं.
ओके, म्हणजे विक्री पण करायची तर करू शकता.
विक्री पण, हा, शो पण.
बैठकीमध्ये काय कमी जास्त होते का?
हो, होईल की.
कमी जास्त.
हो.
कॉन्टॅक्ट नंबर सांगून टाका आपलं.
नव्याण्णव तेवीस एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे शहाऐंशी.
चला धन्यवाद. चला अजून समोर पाहूत या माळेगावचं हे पशु प्रदर्शन मित्रांनो खूप मोठं प्रदर्शन असते. तर अ, या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितल्याच. आणि मित्रांनो या व्हिडिओला इथंच एंड करू, खूप मोठा व्हिडिओ व्हायला हा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेव्हा बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन विषयामध्ये. तुम्हाला जर अजून कोणत्या नवीन विष- विषयावरती टॉपिकवरती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग जय महाराष्ट्र.